अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
मामा.
तर मंडळी, आज आहे सात तारीख आणि आज आहे आपल्या वीरूचा बर्थडे. हा, तुझा पण बर्थडे आहे. बर्थडे कसं करायचं? हॅपी बर्थडे टू you कर आरू, कर.
कसं करता बर्थडे? हॅपी बर्थडे करा.
हॅपी बर्थडे कर बाबू. तर अ, आज आहे सहा तारीख आणि आज आहे वीरूचा बर्थडे. वीरू किती वर्षाचा झाला रे? अच्छा, सिक्स इयर्सचा झालाय तो आता कम्प्लीट आणि आता सेवन इयर्स स्टार्ट होईल ना? फर्स्टला जातो ना तो स्कूलमध्ये? ओके. तर अ, वीरू कोण आहे हे तुम्हाला मी प- माझे जे वन डे पासून सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती आहे वीरू कोण आहे ते. तर अ, वीरूचा बर्थडे आहे आज आणि त्यांच्या घरी जेवण वगैरे सगळं ठेवलेलं आहे. Aarvish आणि वीरूची धमाल चालू आहे सकाळपासून ना रे. स्कूलला पण तू गिफ्ट घेऊन गेला होता ना? हे बघा मस्ती. बस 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 झालं.
तर तर आमच्याकडनं वीरूला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, thank you बोल वीरू.
Thank you.
आणि सगळ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये माझ्या वीरूला बर्थडेचं विश करा ना वीरू ना. ठीक आहे. तर अ, आपण आता वीरूच्या घरी जाऊ आणि वीरूची मम्मीने कशी कशी काय काय तयारी केलेली आहे, जेवण अ, रात्रीचं आहे तिकडं. तर वीरूच्या बर्थडेची पार्टी मस्त एन्जॉय करणार आहोत आम्ही आणि त्याला गिफ्ट पण आणलंय मी.
आवडलं तुला ना वीरू? तुला आवडलं ना ते कंपास?
ॲक्च्युली शॉपमध्ये तो गेला होता अ, काकासोबत त्याच्या आणि त्याने त्याच्या चॉईसचं गिफ्ट जाऊन घेऊन आला ना विशाल?
हम्म.
त्याला जे आवडतं ते घेऊन आला तो शॉपमध्ये जाऊन. असं ए मस्ती नका करू. तर अ, चला मग आता वीरूच्या घरी जाऊ आणि काय काय बड्डेची तयारी झाली ते बघूया. चला. तर, अ, इकडे तुम्ही वीरूचा ड्रेस बघू शकता. वीरूने किती छान तयारी केली इथे.
आपण चड्डी घालतो.
त्याच्या पप्पांनी त्याला मस्त हे असं चेक्स मधलं शर्ट आणलंय, जीन्स आणली आहे आणि टिक्का वगैरे लावलाय वीरूला मस्त ना वीरू. अं, आरूची तयारी पण झालेली आहे. आरू तू ये बाळा, तू ये दादा. आणि इकडे आरू वीरू दोन्ही पण तयार झालेले आहेत. अरे बापरे, अरे बापरे. Aarvish वीरूच्या बर्थडेचा केक आणलेला आहे आणि इकडे वीरू आणि आरू दोघंही जण बसलेले आहेत. केलेले हॅपी बर्थडे आणि बलून लावलेले आहेत. इकडे आहेत दादा. दादा हाय करा. आणि इकडे त्यांचे सगळे पाहुणे मंडळी आली. इकडे वीरूची मम्मी आहे, इकडे आत्या आहे वीरूच्या, इकडे सगळे फॅमिली आलेली आहे वीरूचे पाहुणे. हा
हे वर्षाच्या कुठूनच काढत बसून फोटो. हे ते ते हे ते
हा, तुला लावू? हा, लावते.
हा, दोघांना लागला.
हम्म.
मी इकडे बघतो.
तिथं लावू?
हम्म, इकडे बघा.
थांब ना बाळा, तिथे आपण फोटो काढू.
गेला
ते का बघायला.
लाजला लाजला Aarvish, लाजून पळाला. सगळे पाहुणे आहेत ना म्हणून.
विरू इथं बघ. हा, तुम्हाला आताच ओळखलं तिने.
तुम्ही तिकडं तुम्ही घ्या आता आधी. बसा खुर्च्या खालची घेऊन.
ते म्हणजे यांच्या लग्नाला.
जाऊ.
हा, हो, तुम्ही तुमच्या लग्नाला.
अहो, इथं पडतो मग येऊन.
तेव्हा छोटी होती मी खूप. आता बारीक होते ना, तेव्हा ताईकडे राहते जास्त केडगावला.
धर वीरू.
हा, मावशीच्या, हा जागा ना.
आरू धर.
जागरणाला नाचत होते नाही.
वीरूची मम्मी वीरूचं औक्षण करते.
ती कलामती आहे.
दोघं तसेच आहेत.
पत्रिकार नाही.
हम्म, To you, happy birthday to you, happy birthday dear Veeru, happy birthday to you. इकडे सर्वजण जेवण करायला बसलेले आहे आणि बर्थडे बॉयला तुम्ही बघू शकता. काय मग वीरू, कसं आहे जेवण? अरे बापरे, लाजतोय. हम्म आणि इकडे आरू आणि वि- विशाल पण बसलेले आहेत. आणि जेवणामध्ये आहे व्हेज बिर्याणी, कोशिंबीर, गुलाबजामुन आणि केक. <laughs> तर अ, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही बाईक म्हणजे ज्या लेडीज आहेत त्या जेवायला घेतो आहे आणि जेवण पण तुम्हाला दाखवते. चला, इकडे आहे व्हेज बिर्याणी, अ, गुलाबजामुन आहेत <laughs> आणि ताई वाढतायत सर्वांना. अ, मंडळी, वीरूचा वाढदिवस अ, कसा झाला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता वीरू, काय रे, गिफ्ट पण आलेत ना तुला, है ना? हा, तर अ, हा, वीरूचा बर्थडे मस्त साजरा झालेला आहे आणि आर्विशनी पण खूप एन्जॉय केलं मस्त. तर वीरूचा बर्थडे कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वीरूला परत एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा बाळा तुला. ठीक आहे, हॅपी बर्थडे वीरू. बोल happy birthday to you, happy birthday to you Veeru. हा, तर व्हिडिओ हा इकडेच एंड करते. तर मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू
अजिबातच विसरू नका. Bye Bye bye.
bye.
हा, बाय.